नमस्कार मित्रांनो मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या आदिवासी ट्रेंडिंग आस या चॅनलवर तर मित्रांनो आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे गाण्याचं नाव आहे पोरी तुला नांगाया गाण्याचं नाव आहे पोरी तुला नांगाया तर या गाण्यासाठी जर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया या आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोणकोण सहभाग आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत नितेश बुंदे आणि पायल वरठे गायक गीतकार आणि स्टोरी आहे अजय चौधरी गायिका आहे काजल रावत्या गौरव रेकॉर्डिंग स्टुडिओ म्युझिक आहे डीजे प्रो आणि प्रथमेश राणे डान्सर कोरिओग्राफी आहे मनीष कांबेरा व्हिडिओग्राफी आहे अज्जू जाधव आणि आशिष गणेशकर निर्माता आहेत अंकुश सावंत तर मित्रांनो हे पूर्ण गाणं अंकुश सावंत या चॅनलवर येणार आहे चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे नक्की बघा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशात नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये जय दिवशी जय जॉहार